हां.
नमस्कार. श्री सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करून या वर्षाचे 2025चे दसरा महोत्सव अतिशय विजृंभणेने आम्ही साजरा करणार आहोत. 3 तारखेला सिद्धेश्वरांची पालखी असेल आणि 4 तारखेला इंटरनॅशनल लेवलचे कुस्ती असते. हे कुस्ती मैदान कोल्हापूरतलं खासबाग मैदानाच्या खालोखाल म्हणजे बेडक्याळचे कुस्ती मैदान आहे. बेडक्याळच्या कुस्ती मैदानात कर्नाटकात आजपर्यंत झालेले अतिशय मोठे कुस्ती कर्नाटकातले बेडक्याळ गावात झालेले आहे. अतिशय मोठे मल्ल, हिंद केसरी आणि महाराष्ट्र डबल केसरी हे सर्व लोक आजपर्यंत या मैदानात खेळून गेलेले आहेत. यावर्षी 2025च्या या कुस्ती मैदानाची तयारी पूर्णपणे तयार झालेलं आहे. ग्राउंडचं सपाटीकरण असू द्या, लोकांना बसण्याची सोय असू द्या किंवा येणाऱ्या पैलवानांना राहण्याची किंवा त्यांच्या जेवणाचं आणि आंघोळीचं वगैरे सर्व सोयी करून पूर्णपणे तयार झालेलं आहे बेडक्याळचं मैदान. या मैदानाचं आकर्षण पहिल्या क्रमांकाचं कुस्ती जी असेल महाराष्ट्र वर्सेस ब्राझीलची आहे. 2 नंबरची कुस्ती पंजाब वर्सेस इराणची आहे. 3 नंबरची कुस्ती महाराष्ट्र आणि हरियाणाचा आहे. 4 नंबरची कुस्ती कर्नाटक आणि महाराष्ट्राचा आहे. 5 नंबरची कुस्ती देखील कर्नाटक आणि महाराष्ट्राचा आहे. असे मोठे 5 कुस्ती आहेत आणि मनोरंजनची कुस्ती पण एक आहे. पंजाबचा एक पैलवान आणि अयोध्येचा लाडीबाबा हे एक आकर्षण कुस्ती पण आहे. या कुस्तीचं पूर्णपणे अनुभव घेण्यासाठी आणि आनंद लुटण्यासाठी सर्वजण 4 तारखेला दुपारी 3च्या जवळपास उपस्थित राहावे अशी एक कळकळीची विनंती मी दसरा कमिटीच्या वतीनं करून घेतो. या कुस्ती पाहण्यासाठी प्रमुख पाहुणे जारकीहोळी साहेब, वीरकुमार साहेब, प्रकाशन्ना उकेरे साहेब, प्रकाशन्ना आवाडे साहेब, राहुल आवाडे साहेब असे सर्व नेते मंडळी या कुस्तीचे आकर्षण बघण्यासाठी हजर राहणार आहेत. तरी आपण सर्व प्रेक्षक या कुस्तीचा लाभ घ्यावा असं मी कळकळीची विनंती करतो. सर्वांना नमस्कार.
किती प्रेक्षक बसतील असे हे कुस्तीचं मैदान आहे?
अंदाजे 60 ते 65 हजारच्या आसपास या मैदानात आजपर्यंत लोक भरलेले आहेत आणि दुपारी 3 वाजता ही कुस्ती चालू झाली तर एक तासाच्या आत ही पूर्णपणे मैदान गच्च भरलेलं असतं.
रात्री 9पर्यंत.
रात्री 8:30पर्यंत ही कुस्ती चाललेली असते.
विद्युत दीप व्यवस्था कसं काय केलं?
लाईटिंगचं व्यवस्था, लोकांना बसण्याची व्यवस्था आणि लोकांना जे थोडंसं पाठीमागं राहतील त्यांना दिसणार नाही यामुळे आम्ही CCTVचीही व्यवस्था केलेली आहे.
LED वगैरे.
LED.
LED वगैरे लावणार आहेत. CCTVचा व्यवस्था केलेला आहे आणि लाईव्ह तुम्हाला मोबाईलवरती पण दिसेल, लाईव्ह न्यूज चॅनल पण चालू राहणार आहे.
पैलवानाशी दुखापत झाली किंवा काहीतरी झालं तर वैद्यकीय व्यवस्था वगैरे?
सगळं मेडिकलची सोय, मेडिकल सोय केलेलं आहे.
ॲम्ब्युलन्स.
ॲम्ब्युलन्स वगैरे मागवलेला आहे, फायर ब्रिगेड मागवलेला आहे. आपत्कालीन काही अडचण आली तर त्याच्याशी मात करण्यासाठी बेडक्याळची कुस्ती कमिटी सर्वतोपरीनं तयार आहे.
कुस्ती मैदानाच्या पुढील तयारी किंवा पुढील उसाबरीसाठी काय तुम्ही काय असे म्हणजे नियोजन केलं तुमच्या कमिटीकडे?
कमिटीकडनं जे जे सुधारणा करता येईल तसं गेल्या 15-20 वर्षात अतिशय कमी प्रमाणात कुस्त्या होत होते, पण या 15-20 वर्षामध्ये थोडंसं ऊर्जित काल घेऊन या मैदानाचं पूर्णपणे नवीनीकरण करणे, त्याला कंपाऊंड वॉल बांधणे किंवा त्याचं सुशोभीकरण करणे, झाडं लावणे, असं सगळे कामं करत करत येत आहेत. आणि पुढच्या फ्युचरमध्ये आम्ही इथं स्टेडियमगत बांधण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. सरकारकडून आम्ही मान्यता घेत आहोत. सरकारकडनं अनुदान यावं असं आम्ही अपेक्षा करायला लागलो आहे आणि याचं आम्ही पाठपुरावा दाखवून इथं जेवढे लोक येत आहेत त्याचं पाठपुरावा देखील दाखवा लागलं आहे. आणि याचं एस्टिमेशन जवळपास एक 2.25 करोडचं एस्टिमेशन करून आम्ही कर्नाटक सरकारला ऑलरेडी पोहोचवलेलं आहे.
मैदान आता म्हणजे पावसाळ्या दिवसात जरा शितोडं पडलं तर भिजू नये किंवा हे होऊ नये या दृष्टिकोनातून तुमचं काय तयारी आता दिसतंय आता घातलेलं?
हे बघा, एक महिन्यापासून आम्ही आता तुम्हाला पाठीमागे दिसत आहे, पूर्णपणे मोठं ताडपत्री आम्ही झाकलेलं असतंय मैदानाला.
ह्या पद्धतीने.
पूर्ण माती ओली झाली की उद्या खेळता येणार नाही याच्या जागरूकता घेऊन आम्ही त्याचं पूर्णपणे झाकलेलं असतंय. आणि पत्र्याचं शेडही करायचं एक फ्युचरमध्ये प्लॅन आहे, पण त्याच्यानी थोडंसं सुशोभीकरणामध्ये अडथळा येईल हे एक विचार करून आम्ही थोडंसं ते पेंडिंग ठेवलेलं आहे. आणि आता सध्या आम्ही एक महिन्याच्या अगोदर ताडपत्री घालून मैदान पूर्णपणे झाकलेलं असतं. ज्यावेळी सूर्यप्रकाश तीव्र असतोय त्यावेळी त्याला उघडून माती वाळण्यासारखी व्यवस्था केली जाते.
आजवर मैदानाच्या ते कंपाऊंड भिंत बांधणे किंवा ह्याच्यासाठी किंवा मुरुम सोडणे ह्याच्यासाठी किती खर्च केला कमिटीकडनं किंवा किंवा कसं?
याच्यासाठी तीन बाजूला जे कंपाऊंड बांधले, माझे वडील अशोक नारे असताना त्यांनी बांधले ते, त्यावेळी जवळपास 8.5 ते 9 लाख रुपये त्यांनी खर्च केलेले होते. 7-8 वर्षाच्या पाठीमागं त्यांनी बांधलेले होते. एक बाजूचं कंपाऊंड राहिलेलं होतं, ते आम्ही 2-3 वर्षाच्या पाठीमागं हे काम केलेलं आहे. त्यावेळी आम्हाला जवळपास 4.5 लाख रुपये खर्च आले. एका बाजूलाच बांधायला आम्हाला 4.5 लाख रुपये खर्च आलेला आहे.
आता स्टेप साईज वगैरे असं काय करायचं नियोजन आहे?
स्टेप वगैरे करून घेणार आहे. जे आमचं गव्हर्नमेंटकडनं जे फंड्स आले तर पायरीगत म्हणजे स्टेडियम सारखं आम्ही करायचा विचार आमच्या डोक्यात आहे.
धन्यवाद, तुम्ही चांगली माहिती दिलात.
नमस्कार.
ಕನ್ನಡ ಹಂಗೆ ಬಿಡ್ರಿ ಸರ್.